जय शिवराय मित्रांनो, मी कोकणचा बाबू श्रेयस पवार. तर मी पुन्हा एकदा आपले स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आणि अर्जुन आणि प्रतीक आता मासे पकडायला जाणार आहे. ते घरी दाखव.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय बघा, प्रतीक आणि श्रेयस गांडूळ शोधतायत मासे पकडायला. आपला कोकणचा बाबू बघा किती मेहनत करतोय, छत्री हातात घेऊन काढू शोधतोय. पहा तुम्ही बघा, या दोघांना मिळाला आहे काडू. हा बघा,
मोडशील अर्धा.
प्रतीकने पकडला नाही काडू.
अरे मी काय पकडू?
हा बघा, मिळालाय प्रतीकला काडू. प्रतीक दाखव. मिळालाय प्रतीकला काडू. ते अजून काडू शोधतायत.
आता अर्जुन आणि प्रतीक आणि मी आता मासे पकडायला चालले. बघा रामेश्वराचं मंदिर, ते संजय काका. तर इथे आता आपल्याला संजय काका भेटलेले आहेत. या म्हशीचं नाव काय काका?
लाडकी.
आणि हिचं?
तिचं हे सोनी.
आणि हिचं, त्या रेडकाचं?
रेडकाचं नाव अजून लहान आहे, त्याचं नाव नाही.
हा, आणि हिचं, ही रेडीचं?
रेडीचं नाव?
हा.
काय तिचं नाव ते?
सायली.
सायली नाही.
पेमभाऊनी सायली अर्जुन अशी नावं ठेवलेली.
सायली नाही.
हा, तुला काय आलं?
मी अर्जुन आहे.
माहिती आहे, तुझं नाव कोणी ठेवलं नाही रेडे. ते बघा, इथे मासे पकडायला जाणार.
तेजू, तेजू.
हा तेजू. काय तू काय बोलतोस?
काय नाही, चल पुढे.
मी याला पुरीसारखं काय लाजतोस? इकडे भात लावलेला आहे.
आपला एक साथी नाही आहे, आपला एक साथी कमी झाला. एक काय, दोन साथी कमी झाले.
इथं मी त्या दिवशी चितलं काढली.
ए, मित्रांनो, यश आणि निपित आपले दोन साथी कमी झाले. कोणग्यात गेले?
शुभम दा काय गेला?
अरे तो आपला क्रिएटर आहे मेल्या, त्याला साथी नाही बोलत, त्याला भगवान बोलतात.
आहे, आहे, आहे कुठेतरी.
हे बघा मित्रांनो, लाव बघा, तर बघा.
मित्रांनो, लावा बघा. ए अर्जुन, थांब लावू.
ते बघा पळताय.
गण्याची विहीर, गण्याची विहीर दाखव.
तिथं गण्याची विहीर आहे, नदीपेक्षा मोठे मासे आहेत तिथं. तर बघा लाव,
इकडे बघ, बघ. थांब थांब, झूम करून दाखव.
ते बघा मित्रांनो, हा बैल धावपट्टीतला आहे.
मी पळवलेला आहे. मी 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 बनव, मी पळवला.
बकासूर, बकासूर. मी याला तुला बैलाचा कासरा समजतो का? तुला यसन कळते?
लाके तुला घालू काय येशील तुला
यसन. मी याला चकालत, मी याला चकाल लांडू. बघा, मी भावकट्टीत पळवलेला बकासूर पहिला क्रमांक आला.
लाक्या
ए मथुरला काय पळवलेला रे.
इथं या नदीत.
अरे तर हे बघा मित्रांनो, आता आलेलं आहे. हे बघा, इथं मी त्यादिवशी किरव्या आणि पकडले. हे बघा, हा किरव्या पकडण्याचा स्पॉटच आहे सगळ्यांचा. टाक इथे टाक.
उडी घालू काय मी?
ए नको, प्रतीक आता घरी टाकतो.
मित्रांनो बघा,
हा पोरींसारखं नाचत राहा. हे बघा, गांडूळ मरतीला तोड.
हे दाखव दाखव, हे गांडूळ दाखव,
ए ह्याला घरी टाक. ए थांब, एकच लावा ती.
गांडूळ दाखव मित्रांनो.
गांडूळ
बस काय रे?
बस, काढू मोड पटकन. मोड.
हा का एवढा वास मी लय छोटा
हा बस बस, काढू मोडते.
जरा कुठं रे?
हा काय आज दिसायचं पण कमी आलं.
चष्मा लागलाय
हातात घुसला.
मेला, चष्मा लागलाय त्याला.
पोरी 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 बघून बघून आता याला चष्मा लागला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
अरे चॉकलेट बॉय आहे, सातवीच्या वर्गातला चॉकलेट बॉय, सातवीच्या वर्गातला चॉकलेट बॉय.
हा हा, कोणाला जर चॉकलेट बॉय लागला असेल तर कमेंट करा.
मित्रांनो बघा, श्रेयसनी पकडला नाही घरी. अरे तो रड टाकतोय आतमध्ये.
टाक.
हे बघा
हा
प्रतीक फुल फॉर्म मध्ये.
सोड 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 सोड.
प्रतीक हे बघा, अडकली.
अडा
हा, गेली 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 गेली. बघा मित्रांनो,
टाकणार रे.
गेली ती. बघा ती बघा, दिसते तुम्हाला? दिसला तर दिसत असेल तर बघा तुम्ही.
बंद कर.
तुझ्याकडं का बघू?
माझं आहे लक्ष. मित्रांनो, श्रेयस आपल्याला सांगत आहे.
मित्रांनो, काल मी 7-8 किरव्या पकडल्या दोन मोठ्या. इथं 2-4 खवळे पकडले.
तू कशा रीतीने पकडलेस ते खवळे? अशा गरीच्या पद्धतीने?
हा.
मित्रांनो, आपल्याला मोठा मासा लागला आहे. किती मोठा आहे बघा.
हा, सोड.
पकड त्याला. हा, दाखव दाखव दाखव.
आपण माझ्याकडे दे, मी टॅलेंटेड आहे.
नको आपटू.
आपट आपट. ये घरी घुसून बाहेर. म्हणजे केव केव करशील.
घरी लागेल रे.
थांबा.
हा, पण
हळू हळू. पिल्लं नाही काढायचं त्याचं बाहेर.
हा मित्रांनो, पहा तुम्ही किती मोठा आहे मासा. दाखव रे मित्रांनो. मित्रांनो बघा किती मोठा मासा मिळाला आपल्याला.
थांब, मी टाकाय माझी माझी काय?
<laughs>
ए, तुझी कुठं आहे? ती बाहेर आहे.
मित्रांनो, आम्ही आतापर्यंत गोळा केले सगळे मासे खेकडे याच्यात आहेत.
मला असं असं असं
असे अस्सल मासे असतात, अस्सल मासे.
व्हिडिओ चाललाय ना?
चालू आहे मेल्या. मित्रांनो, मिळाले अजून एक किरवी, मोठी आहे. मी परत आम्ही आलेलो मासे पकडायला, पण मिळतात किरव्या.
आली अजून एक. हा.
अजून एक किरवी आली.
ए, उठ, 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 प्रतीक. अरे दुसरी घे घरी तुझ्याकडं.
मिळाली मिळाली की बघा, ती बघा सुटली ती. परत श्रेयसने प्रयत्न करत आहे.
काय किरवी पकडताय की पोरं?
आली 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 आली, सुटली. आली आली आली. पटकन ओढ बाहेर.
धर.
प्रतीक पकड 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 पकड.
अरे डायरेक्ट हात घाल तुला मगाशी. हा पकड. अरे दोन्ही हात.
अरे छोटी आहे, छोटी आहे, पकड
काय नाही चावत. सोड ते, तू खाली ठेव.
खाली ठेव. पकड रांड.
येच कर तू, थांब.
मिळाली मिळाली मिळाली. परत श्रेयस ढेंगे मोडतोय.
अरे उघड ना प्रतीक.
उघड प्रतीक, उघड.
<laughs> No, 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 no.
अरे मग ठेव ना. मित्रांनो, श्रेयसनी रागाने किरवी मारला.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
श्रेयसनी रागाने किरवी आवडला. मित्रांनो, श्रेयस चौथाळलाय. श्रेयस आता प्रतीकला मारणार आहे. प्रतीक, तू आता पछतावणार आहे. हे मोठी आहे, मोठी आहे. ही बघ, ही बघ.
प्रतीक, हे घरी पाण्यात टाक.
प्रतीक, घरी पाण्यात टाकी. ही बघा किरवी मिळाली आहे मित्रांनो.
थांब नको.
आ, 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 काय होत आहे?
पकडला. परत राग काढला श्रेयसनी किरवीवर.
आणलं येत नाही ना.
श्रेयसनी किरवीवर राग काढला. किरवी काय काय करते. मिळाली मिळाली. श्रेयसला वाटतं की किरवी मिळाली.
अरे, परत टाक, परत टाक.
र र र र, पडली पडली पडली.
हो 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 हो.
मिळाली मिळाली.
ही ही.
सुटते ती किरवी सारखी. किरवी गांडुळाला खायचा प्रयत्न करते. हे बघा, लक्झरी लक्झरी गेली. गंधराज. श्रेयस परत परत प्रयत्न करतोय ती किरवीला पकडण्याचा.
थांब थांब, बोलू अरे बोलू नको, थांब. प्रतीक, जरा ही धर.
गांडू पळते.
अरे.
ते श्रेयस उतरला आहे पाण्यात.
थांब, तू घरी जरा वर कर, घरी जरा वर.
पाण्यात उतरलाय श्रेयस. आता पकडणार आहे आणि आणि गायब झाली किरवी.
ए, थांब ना, ना, घरी टाक, घरी टाक, येणार ती परत. उठ, उठ, तिकडं तिकडं.
श्रेयसला यश नाही मिळालं.
अडकली करते.
पकडलं.
सोड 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 तू.
किरवी मिळाली, किरवी मिळाली मित्रांनो, मित्रांनो, किरवी मिळाली आहे आपल्याला. श्रेयसने पायाखाली पकडलं ना किरवी.
मी फेकतो, तू पकड. ए, नको टाकू.
मी पकडू काय?
हा हा, पकडण्यामध्ये खुश गेली. अरे चिरगाटला तुला. पकड. अरे हातात पकड. इंडिया की गॅरंटी. ए, मोदीची गॅरंटी आहे इला.
मोदीची गॅरंटी. बघ तुझ्या हाताकडा.
माकी.
परत राग, परत राग काढला ना किरवी. केवढीशी उली किरवी किरवी.
गिरा हुआ बंदा होतो.
हा नीच बली आहे. ते बाहेर इथे किरव्या दुसऱ्या.
पुढच्या वेळेस प्रतीकलाच बांधून टाक.
एक साथ दोन शिकार भेटतायत का पाहू आपण मित्रांनो. तिकडे तिकडे जाऊ ना श्रेयस.
थांब, मी तिकडे तू तिथं धर.
हा?
A few moments later.
तर मित्रांनो, आपले मासे पकडून झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो आम्ही केवढी मेहनत घेतली. आम्ही 3 वाजता आलेलो. तुम्ही बघा किती वाजले, 4:30 वाजले, 4:30. म्हणजे विचार करा, आम्ही 1.5 तास इथे मासे पकडत होतो.
चले
आमचे व्लॉगर इकडे आहेत, मी त्यांचा चेला
चल.
एडिटर इथे आहे.
चले प्रतीक.
आम्ही मासे पकडलेत. इकडे गांडूळ आम्ही पकडलेले, त्याच्यातले थोडे उरले आहेत. तुम्हाला दिसतं तर पहा.
तर मित्रांनो थांबा, मी तुम्हाला आता दाखवतो मासे आपल्याला आणि खेकडे जेवढे भेटलेत ते.
40,000 naira. I'm rich.
तर मित्रांनो, आपल्या आता किरव्या पकडून झालेल्या आहेत. तुम्हाला अर्जुननी किरव्या दाखवल्या असतील. तर मित्रांनो, आता आमच्या किरव्या पकडून झाले आहेत आणि आता आम्ही घरी चाललो आहे. हे बघा, हे बघा, आणि मागणं अर्जुनाला. मित्रांनो, आम्हाला खूप किरव्या मिळाल्या. हे तर कोण नेणार किरव्या? तू ना प्रतीक?
प्रतीक नाही.
बघूया. हा, आम्ही याला बघूया काय एवढ्या पकडल्या त्या. तर मित्रांनो, आता आपण ह्याला हे दिलेलं आहे.
आयांशला.
अवघा रायडर.
आयांशला भारी भारी, एक नंबर.
हे कसं वाटलं किरव्या पकडून?
मोठा डॉक्टर भेटलेला.
मी व्हिडिओ बनवत होतो.
याला सोडला.
मी याला सोडला ना काय?
काय चांगले किरवे भेटले.
हा ना, पान कोंबडी म्हणून बॉयलर लावून तो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ बोला आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय.